शहादा शहरातील कुकडेल भागात असलेल्या गल्लीत कचरा काढण्यासाठी गेलेल्या ट्रॅक्टरने एका घराच्या भिंतीला जोरदार धडक दिल्याची घटना घडली. यामुळे घराचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाल्याचे दिसून आले. सविस्तर वृत्त असे की शहादा नगरपालिका हद्दीत असलेल्या कुकडेल शहरातील भवानी चौक परिसरात असलेली लूम गल्लीत नगरपालिकेचे स्वच्छता विभागाचे ट्रॅक्टर कचरा घेण्यासाठी गेले होते. तिकडून परत येत असताना गल्लीतील एका घराला ट्रॉलीची जोरदार धडक दिल्याने घराचे बिंब व भिंतीचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. यामुळे नागरिकांच्या मनात अनेक प्रश्न निर्माण झाले. त्या ट्रॅक्टर चालक मद्यधुंद अवस्थेत असल्याचे प्रत्यक्षदर्शींकडून सांगण्यात येत आहे. यात सुदैवाने कोणतीही जीवितहानी झाली नसली तरी या घटनेतून एखादी मोठी दुर्घटना झाली असती तर चालक मद्यधुंद अवस्थेत होता तर स्वच्छता विभागाच्या कर्मचाऱ्यांनी या ट्रॅक्टर चालकाला का पाठवले असा देखील प्रश्न उपस्थित होतोय. कारण शहादा नगरपालिकेच्या स्वच्छता विभागाचा कारभार धुळे येथून चालतो. कारण स्वच्छता विभागाचा ठेका हा धुळे येथील ठेकेदाराला दिला आहे, म्हणून शहाद्याचा स्वच्छता विभाग धुळे येथून चालतो. यावर नगरपालिकेचे मुख्य अधिकारी त्या ठेकेदाराला काळ्या यादीत टाकतील का, त्याचा ठेका रद्द करतील का, त्या ठेकेदारावर काय कारवाई होते याकडे साऱ्यांचंच लक्ष लागून आहे. असे अनेक प्रश्न या घटनेतून निर्माण झाले आहेत. यातून नगरपालिकेच्या स्वच्छता विभागाचा ठेकेदार आपला मनमानी कारभार करत असल्याचे या घटनेतून स्पष्ट होत आहे. नगरपालिका हद्दीत असलेल्या गल्लीमध्ये आजपर्यंत असा प्रकार घडला नव्हता. संबंधित घर मालकाने नगरपालिकेची फक्त आपले घर जेवढे तुटलेले आहेत तेवढे दुरुस्तीची मागणी देखील यावेळी केली आहे. यावर नगरपालिका प्रशासन काय भूमिका घेतंय याकडे साऱ्यांचं लक्ष लागून आहे. Prashna Chinha News network, Shahada.